आमचे हे आमची ही आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली खरे आणि योग अभ्यासक विजय आनंद यांना.
स्मिता, खूप छान, मला खूप छान वाटतं तू आज सगळं असं उकरून
हा.
मग काय, हे काय
काढतीयस.
नाही, पहिला आवडली, नंतर कॉफी घेऊन जायला आवडली, नंतर जेवण घेऊन जायला आवडली.
आवडली ना?
म्हणजे grow, sometimes human being grows on you. असं वाटलं की मित्रता एवढी चांगली झाली की असं वाटलं की आता लग्न करायला पाहिजे.
एखाद्या व्यक्तीबरोबर जास्तीत जास्त काळ राहण्यासाठी ते जे विचार जुळायला लागतात, आवडीनिवडी जुळायला लागतात किंवा एकमेकांबरोबर ॲडजस्ट करण्याची तयारी जी असायला लागते ती मला जाणवायला लागली की येस, म्हणजे मला ह्यातल्या ह्या गोष्टी आवडतात, ह्याच्यामधल्या त्याला माझ्यातल्या ह्या गोष्टी आवडतात आणि ज्या आवडत नाही आहेत त्यांना कसं हँडल करायचं हे त्यालाही चांगलं माहिती आहे आणि मलाही चांगलं कळतंय आणि ते आम्ही छान प्रकारे आम्ही करू शकतोय.
आमचे हे आमची ही दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.